गडचिरोली नगरपालिका समोर विश्व हिंदू परिषद तथा हिंदुत्ववादी संघटनेनी निषेध आंदोलन केले. आपल्याला सांगू इच्छितो, गडचिरोली शहरातील रामनगर या वार्डाचं नाव रहमतनगर केलं असल्याची माहिती या आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. गडचिरोली शहरामध्ये प्रथमच नगरपालिकेने अशा प्रकारचं नामांतरण केल्याची घटना आपल्याला पाहायला मिळत आहे. नामांतर करण्यासाठी जे काही कायदे असतात, ज्या काही तरतुदी असतात, त्या तरतुदीचा काही विचार न करता घरटॅक्स पावतीवरच डायरेक्ट नगरपालिकेने रामनगरऐवजी रहमतनगर असा उल्लेख केला आहे. आंदोलनस्थळी उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुशीलजी हिंगे, हेमंतजी जमेवार, अनिल पाटील कुनघाडकर यांच्याशी जे वार्तालाप झालं आहे ते आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून जाणून घेऊया. दर्शकांना आम्ही दाखवू इच्छितो, गडचिरोली नगर परिषदेने दिलेली टॅक्स पावती आपल्या स्क्रीनवर दिसत आहे.
काल काही रामनगरचे जनता माझ्याकडे आली आणि त्यांनी पावत्या दाखवल्या, ज्याच्यावर रहमतनगर हे नाव दिसलं. नाव कुठलंही बदलायचं असेल, नामांतर करायचं असेल किंवा नवीन नाव ठेवायचं असेल तर त्यासाठी कायद्याचे काही नियम आहेत. त्या नियमाअंतर्गत जर ते काम झालं तर त्याला काहीच वाद नाही. पण कोणतेही नियम न वापरता नगर परिषदनी सरसगट नाव स्वतःहून असं डिक्लेअर करणं आणि पावत्यावर छापणं ही चुकीची गोष्ट आहे. यासाठी विश्व हिंदू परिषद, रामनगर नामांतरण बचाव समिती, इतर आमचे श्रेष्ठ पदाधिकारी, आम्ही सर्व नगर परिषदचा या विषयात निषेध करतो.
सरळ भूमिका आहे, तो रामनगर वार्ड आहे, होता आणि राहील. कारण रामनगर म्हणूनच त्या वार्डाची स्थापना झाली आणि मधला कोणीतरी एक अमरावतीचा ठेकेदार येतो आणि तो नाव नामांतर करण्याचा प्रयत्न करते. नगर परिषदमध्ये कुठलाही ठराव नाही, काही नाही. आणि अशा वेळेस इलेक्शनच्या वेळेस जर दोन समूहामध्ये यांनी वितुष्ट आणण्याचा प्रयत्न केला असेल तर याची चौकशी यांनी शासनाने करायला पाहिजे आणि त्या ठेक ठेकेदारावर कडक कारवाई केली पाहिजे. कारण रामनगर आजपर्यंत स सर्व गुन्हा गोविंदांना राहत आहे. पण अशा प्रकारचं जर कृत्य ठेकेदारामार्फत करत असेल तर आम्ही सीओना ज्या विचारायला आलो, सीओ आज नाही आहे, परंतु यापुढे जर उद्यापासून त्या पावतीवरचं नाव बदलवून जर पावत्या लोकांना दिल्या नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमचे विश्व हिंदू परिषद आहे, आमचे भाजपवाले आहे, आमचे शिवसेना आहे आणि इतरही सर्व सामाजिक जे कार्यकर्ते आहेत यांच्यावर तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत.
या या
बोला तुम्ही, मी करून घेतो.
रामनगर हा जो वस्ती आहे, जेव्हा ओपन झाली तेव्हाचा रामनगर हा नाव होता. हा रहमतनगर नाव हा कसा आला आहे माहीत नाही, परंतु मला नागरिकांनी क त्याचे फोन केले का भाऊ म्हणे आम्हाला घर टॅक्स पावतीवर रा म्हणजे रहमतनगर नाव येतात. तेव्हाच मी तुरंतमध्ये शिवला फोन लावलो का शिवसाहेब म्हणलो का तुमच्याकडे ठराव जर नसताना तुम्ही हा नाव कसा बदलवून झाल्या? तर याच्यावर ते शिवसाहेबांनी उत्तर दिलं की मी आज नाही मी आज सुट्टीवर आहो, उद्याला तुम तुम्ही या, याच्यावर मी पूर्ण कारवाई करून तुमचे जो दोषी ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई करून आम्ही हे करून म्हणजे असे म्हणणं आमचा जो भारतीय जनता पार्टी, शिवसेना, बजरंग दल, हिंदू परिषद पूर्ण आम्ही रामनगरवाले अशी पाठीशी आहोत.